नमस्कार, मी आहे स्वप्नील कडू. गाव माझं यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सकाळच्या या कोवळ्या कोवळ्या उन्हामध्ये स्वागत करतो. मित्रांनो, कालच्या माझ्या व्हिडिओला तुम्ही खूप सारा प्रचंड प्रतिसाद दिलात, मला प्रेम दिलात, त्याबद्दल आपलं पुन्हा आभार व्यक्त करतो आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, कामावरती जायला निघालो आणि मध्ये तिकडे थोडं दूर आल्यावरती इकडे लोक म्हणजे जंगलामध्ये अशी फिरत होती. तर मग त्यांना विचारलं की काय करताय, तर ते बोलले की अळंबी शोधतोय. तर माझ्यासुद्धा मनात आला की आपल्याला पण अळंबी खावीशी वाटतायत आणि आपल्याला पण अळंबी मिळू शकतात, म्हणून मी गाडी बाजूला लावली आणि अळंबी शोधण्याच्या मोहिमेला सुरुवात केली. आपली शोध मोहीम चालू आहे. हा हा बघा, इथे कलबा आहे, असं त्याला काढायचं. आता आपल्याकडे पाच अळंबी झाली, पाच. मित्रांनो, कोकणामध्ये जुलै महिन्यात खूप पाऊस पडतो आणि या जुलै महिन्यात आपल्याला कोकणामध्ये खूप प्रकारच्या अशा रानभाज्या खायला मिळतात, पाहायला पण मिळ मिळतात. त्यापैकी अळंबी हा एक प्रकार आहे. त्यामध्ये इकडचे गावचे गुराखी जे गुरांजवळ असतात, जंगलामध्ये जातात, त्यांना ही अळंबी प्रथम दिसतात, कारण त्यांना माहिती असतं की अळंबी कुठे फुटतात, उगवतात. आणि हे माहीत असल्यामुळे ते दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर येऊन मग ते अळंबी काढून घेऊन जातात. काजू लावतात ना, त्यातली पिशवी भेटले, पण ती फाटकी आहे, पण ते आपण आता चालवून घेऊ, कारण मी पिशवी आणली नव्हती. ही अळंबी जमून झाली ना की मग आपण यांना मस्तपैकी धुवायची, पण ते घरी जाऊन. ते सगळ्यात महागड्या भाज्यांपैकी एक भाजी म्हणजे अळंबी. शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन्ही प्रकाराला लाजवेल अशी या भाजीची टेस्ट असते आणि ही अळंबी एखाद्या नशीबवाल्यालाच मिळतात. आणि हा मी सुद्धा नशीबवान आहे, कारण मलासुद्धा अळंबी भेटलेत आज. इकडे तिकडे जरा फिरल्यानंतर मला समोरच्या बांधावरती अळंबी दिसलेत आणि मला हा ओढा पार करून पुढे जायचं आहे. मला सांभाळून जावं लागेल कारण ओढा खूप मोठा आहे. <laughs> आणि सुखरूप आपण ओढा पार करून या शेतामध्ये आलो आहे आणि शेताच्या बांधावरती ते बघा समोर मला पाच सहा अळंबी दिसली. आता आपण जाऊन ते काढूया. हा बघा, इथे हा एक, इकडे बाजूला दोन, हा तीन, हा चौथा, हा पाचवा आणि हा इकडे एक मध्येच आहे दगडाच्या बाजूला, हा सहावा. आता आपण यांना काढूया. काढताना ना त्याला मध्ये जो छोटा दांडा असतो त्या दांड्याला पकडायची आणि अलगद वर खेचायचं. हे बघा असं, हे बघा दुसरं, आणि हे बाकीचे पण आपण काढून घेऊया पटकन. ह्या आता काढल्या त्या सगळ्या काळ्या आहेत आणि हे बघा फुललेली अलबी मस्त. हे अजून छोटं गवत आहे आणि ह्या गवतावरून चालायला खूप मस्त वाटतं, कारण ह्याच्यावरती पाणी असतं आणि ते पाणी पायाने उडवायला एकदम मस्त वाटतं, छान. या गवतावरून माणसं गेलेली कशी कळतात ते आता दाखवतो. हां, आता इथे कोण गेलेलं नाही. आता मी जातोय तर माझ्या पायाखालच्या गवतावरचं पाणी बाजूला होतं आणि मग ते कसं होतं ते आता तुम्हाला दाखवतो पटकन. हे बघा पूर्ण एक रेष तयार झाले. मग आपल्याला कळतं की गवतावरून कोण गेलेलं आहे याआधी की नाही. Ninja technique. <laughs> निंग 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 निंग. इकडे या साईडला तर पूर्ण आता बघून झालेले आहेत. आता आपल्याला त्या समोरच्या साईडला जायचं आहे आणि आपण इकडे पूर्ण भाग संपूर्ण फिरायचा मस्तपैकी आणि शोधायची अळबी किती आहेत, कुठे भेटतात. तर तर चला जाऊया आता आपण समोरच्या साईडला, मस्त शोधूया. हे बघा, हे पाहू शकता इकडे माणसं खूप सारी फिरलेली दिसत आहेत, तरी पण आपण त्यांच्या मागून आलोय. आपल्याला मिळतात की नाही ते आपण बघूया. चला, एवढा सपाट आपण फिरून आलोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला इथे एक अळवा दिसतोय, तो आपण आता काढूया. एक नाही तीन आहेत. वा, चोराची नजर बोचक्यावर तशी माझी नजर अलब्यावर. हा. खूप सारं फिरून झालं ना की आपल्याला चार पाच किंवा पाच सहा अशी अळबी मिळत राहतात. आता मी तुम्हाला दाखवतो, हे जे अल्बा आहे ना ते बहुतेक खराब असेल, कारण हे बघा भुंगा लागलाय आणि हा भुंगा लागल्यामुळे हे अल्बा आपण खाऊ शकत नाही, खराब झालेलं असतं. त्याच्या देठामध्ये असं सगळं तर खाऊन खाऊन पोखरून टाकतो त्या अल्ब्याला आणि ते खाण्यायोग्य राहत नाही. त्यामुळे आपण ह्याला आता टाकून देऊया. जा रे बाबा तू, चल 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 जा. मला खूप सारे अळबी मिळालेले आहेत आणि अजून भेटतात बघा.
तीन आहे तिथे एका ठिकाणी. हे छोटे क तुटून तुटून निघतात. अक्कल हे बघा असं येतं बाहेर. मग जेव्हा आपण भाजी वगैरे बनवतो तेव्हा इथून मग तोडायला लागतं पुढचा भाग, एवढासा भाग पुढचा तेव्हा तुटून येतात. ही जागा कडक आहे त्यामुळे तुटून येतात. आणि जेव्हा जागा नरम असते तेव्हा मग असं पूर्ण अख्खं. चला म्हणता म्हणता खूप सारी अळवी मिळालेली आहेत. हे बघा, आपला एका वेळेची भाजीचं बंदोबस्त केलेला आहे. जाऊया आता आपण आता कामाला. आता ब्रेक के बाद म्हणजे दुपारी लंच टाईममध्ये आपण अळवी शोधण्याचा कार्यक्रम पुन्हा सुरुवात करूया. तोपर्यंत राम राम, टाटा, बाय बाय. अर्ध्या दिवसानंतर लंच टाईम झाला, जेवलो आणि आपण आपल्या परत कामाला सुरुवात करतोय अळबी शोधण्याच्या. भेटले तर भेटले, नाही भेटले तरी काही हरकत नाही, कारण सकाळी आपल्याला भरपूर अळबी मिळालेली आहेत आणि ती आपण पोच करून आलो. ऊन खूप जास्त पडलं आहे, फिरासं वाटत नाही, पण एक मजा म्हणून फिरतोय, मजा येते आणि ऊन पण लागतंय. आभाळ पूर्ण पांढरे ढग आहेत आणि निळा आकाश. थोडं पाच मिनटं फिरून झाल्यावरती मला इथे दोन अळबी दिसली, ती आता मी काढतोय. हे बघा, याच्या मनात वाटतं यायचं नाही, कुस्करून येतोय. अजून एक आहे, हे बघा, यांना काढूया आणि आपल्या पिशवीत ठेवूया. अजून दोन मिळाली, अजून एक मिळाला. खूप वेळानंतर मला पूर्ण फुललेलं अल्ब भेटलं आहे. ते पूर्ण आपण खाऊ नाही शकत. जिथे माझा बोट दिसतो ना तिथे त्याला तोडायचं आणि जो वरचा भाग आहे, टोपीवाला भाग आहे, तो आपल्यासाठी ठेवायचा. छान दिसतं ना. अळबी नाही मिळणार पण भरपूर सारी भेटली. आणि अळबी नाही म्हण मिळणार असं वाटलं म्हणून पिशवीसुद्धा घेतली नव्हती. तर नंतरला अळबी एक दोन एक दोन असे थेंबा थेंबा सागर साची त्याप्रमाणे मला एक दोन एक दोन असं मिळत होते. तर मी माझ्या टी शर्टचीच पिशवी पिशवी म्हणून वापर करतो आहे. हे बघा, सकाळी मिळालेली अळबी आणि आत्ता मिळालेली अळबी म्हणजे आता दुपारी लंच टाईममध्ये जेवढी सापडली तेवढी. ती सकाळी मिळाली जी अळबी होती ती घरी पोच झाली आणि आता दुपारी मिळालेली आहे ती मी संध्याकाळी घेऊन जाईन. अशी दोन्ही टायमाची मिळून संध्याकाळी आई भाजी बनवेल. नको होतो नको होतो, आईने इथे आणलाय.
धुवून काढ धुतल्यावर. मी हा काढतो गदा. गदावा
कुठं आहे गदा?
गदा
हम्म, घाल तुझ्या डोसक्यात.
हा बाई गदा नाही, हा नाही वाटत, हा भारी आहे गदा.
भरपूर मिळाले ना.
गेले गदा दो दो.
हम्म. आता अलबी साफ करतोय श्रवण आणि आई. साफ झाली की नंतरला काय करणार?
हम्म. शिजवणार.
शिजवणार.
शिजली की मग खाणार.
शिजली सो कशी फोडतात, साफ कशी करतात आणि फोडतात कशी?
अशी चोलायची अशी आणि मग अशी तोडायची, अशा पाकळ्या तोडायच्या
हम्म, हा हा
आणि असा मध्ये तोडून असा पिंजकायची त्याला.
हा. अरे वा, तू हुशार आहेस रे. आई मग ही बनवायची कशी ग? हा ग, सांग सांग तर.
मीठ, मसाला, तेल,
हां, अच्छा, एकदम टाकायची, फोडणी नाही
फोडणी
फोडणी द्यायची
द्यायची. सर्वात आधी काय करायचं?
आणि ते धुवायची.
हा, धुतली ना आता आपण.
धुतली की फोडणी द्यायची.
कशी?
आपण कालवणाला देताव तशी भाजी बिजीला.
ह्याच्या सुकट टाकून करणार असते.
आईने भाजी बनवली, आम्ही ती खाल्ली, खूप छान झालेली, मस्त एकदम. ती व्हिडिओ बनवायला मला भेटली नाही कारण मी आरतीला गेलेलो. आता आपण इथेच थांबूया. ही व्हिडिओ कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा. ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. नवीन असतील त्यांनी पण सबस्क्राईब करा. आणि आता आपण इथेच थांबूया. रामकृष्ण हरी. धन्यवाद.